गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. देशातील विविध राज्यांमध्ये उन्हाच्या झळा बसत आहेत. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला असला तरी काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट असण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुंबई, ठाणे शहरालगत हवामान विभागाने पुढील 24 तासात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. मुंबई, ठाणेसह कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता असल्याचं नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने अनेक महत्त्वाची कामे केली आहेत. देशाचा विकास झाला असून जगभरात भारताचा डंका वाजत आहे. त्यामुळेच आम्ही यावेळी 400 पेक्षा जास्त जागा जिंकणार असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या देशात तिसरा टप्पा सुरू झाला असून अमित शाह यांनी खास मुलाखत दिली. त्यामध्ये अमित शाह यांनी आरक्षणावर व्हायरल झालेल्या बनावट व्हिडिओपासून ते इलेक्टोरल बोर्डपर्यंत अनेक मुद्द्यांवर उघडपणे मत व्यक्त केलं आहे. मेट्रोच्या कामामुळे मुंबईतील एका प्राचीन वृक्षाचा बळी गेला आहे. यावरून सध्या राजकीय आरोप प्रत्यारोपही होताना पाहायला मिळत आहे. पश्चिम उपनगरातील सांताक्रूज परिसरात असलेले शेकडो वर्षापूर्वीचं बाओबाब म्हणजेच गोरचिंचेचं दुर्मिळ वृक्ष शनिवारी भुईसपाट करण्यात आलंय. मुंबईतील विकास कामाकरता आणखी एका दुर्मिळ आणि प्राचीन झाडाचा बळी गेलाय. सांताक्रूज SV रोडवर गेल्या शेकडो वर्षापासून उभं असलेलं गोरखचिंच जातीचं झाड भुईसपाट करण्यात आलंय. माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी देखील सोशल मीडियावर याचा निषेध केलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी बातमी समोर येत असून मुंबईत निवडणुकीआधी पैशाचा घबाड सापडला आहे. मुंबईतील निवडणूक भरारी पथकाने 1,87,00,000 अधिक रोकड जप्त केली आहे. सायन पोलीस आणि मुंबईच्या निवडणूक भरारी पथकाने मुंबईतील सायन परिसरातून एका कारमधून मोठ्या प्रमाणात रोकड जप्त केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारमधून पोलिसांना 1,87,80,000 रुपये जप्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस आणि निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पैशासह वाहन आणि चालकांना ताब्यात घेतला आहे. याबाबत आयकर विभागाला माहिती देण्यात आली असून त्यांच्या चौकशीनंतर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम नसतं. या ओळी ऐकल्या किंवा वाचल्या असतील, पण अशीच काहीशी एक घटना समोर आली आहे. सासू आणि जावईची एक अनोखी प्रेम कहाणी समोर आली असून दोघांचं प्रेम प्रकरण समोर आल्यानंतर दोघांनी लग्न केलं आहे. दोघांनी समाजाचे नियम बाजूला ठेवून लग्न केलं असून सासूच्या इच्छेनुसार जावयाने सर्वांसमोर लग्नगाठ बांधली आहे. या प्रेमकथेची सर्वात मनोरंजक बाब म्हणजे सासऱ्याने जावयासोबत सासूचं लग्न लावून दिलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विषयांतरानंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 33 मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी कळंबोली येथे पत्रकार परिषद घेऊन विजय आपलाच होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला असून लोकसभा सदस्य म्हणून निवडणूक आल्यानंतर मी विभागावर बैठका घेण्याचे धोरण अवलंबणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या समस्यांवर प्रभावी तोडगा काढण्यासाठी मी कटिबद्ध असल्याची भूमिका वाघेरे यांनी स्पष्ट केली आहे. भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते रस्त्यावरील उतरले असून काल संध्याकाळपासून कल्याण पश्चिमेकडील चौका चौकात स्पीकरच्या सहाय्याने मतदारांना कपिल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. रत्नागिरी शहरालगत आठवडा बाजार येथील भंगार गोदामाला आग लागली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणात साहित्य जळून गेल्याने भंगार व्यावसायिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं आहे. वर्दळीच्या रस्त्यालगत असलेले हे भंगार गोडाऊन भविष्यात मोठी दुर्घटना कारण ठरू शकतात. कल्याण डोंबिवली परिसरात गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढतच आहे. वाढत्या तापमानामुळे थंड पाणी पिण्यासाठी गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणाऱ्या माठांची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे कल्याण पश्चिमेकडील कुंभारवाडा येथील लाल काळ्या रंगाचे नळ लावलेले माठ विक्रीसाठी दाखल झाले आहेत. याशिवाय नक्षीदार रंगीबेरंगी माठ ग्राहकांचे लक्ष केंद्रित करत आहे. उन्हाची दाहकता वाढल्याने माठाची मागणी वाढली आहे. देशात भारतीय जनता पक्षाची दडपशाही सुरू असल्याचा आरोप शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ कन्नड तालुक्यातील चिंचोळी येथे मंगळवारी 30 एप्रिल रोजी आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. भाजप लोकशाही मार्गाने निवडून येत नसल्याचे दिसून येत असल्याचे त्यांनी तपास यंत्रणांना दुरुपयोग करणे सुरू केलं आहे. ज्यांच्यावर नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांनी 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता, त्याच अजित पवार यांच्या मांडीला मांडी लावून आज ते बसलेत असल्याची टीका अंबादास दानवे यांनी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.